नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अक्षय हा होळी झाल्यानंतर आता सोफ्यावरती एकटक झोपून विचार करत असतो. डोक्याला हात लावत आता अक्षय विचार करतो की काल मला काय झालं होतं, म्हणजे काल मी भांग प्यालो होतो पण मी एवढीसुद्धा भांग प्यालो नव्हतो आणि मी रमाला रंग लावला होता, पण त्याच वेळेस मला आभ्याने बोलावलं होतं आणि जेव्हा मी आभ्याने मला बोलावल्यामुळे तिकडे गेलो तर रमा ति तिथेच उभा होती आणि तिच्या चेहऱ्यावरती मी लावलेला रंग देखील नव्हता. कुठे गेला मग तो तिच्या चेहऱ्यावरचा रंग? असे विचार आणि असे प्रश्न अक्षयच्या डोक्यामध्ये येतात. त्यानंतर आता अक्षय म्हणतो की ज्यावेळेस मी रमाला लावला रंग लावला होता त्यावेळेस रमाचा तो स्पर्श मला जेव्हा मी समोर बघितलं तेव्हा रंग लावताना रमाला तो स्पर्श अजिबात नव्हता. इकडे रमासुद्धा आता विचार करत असते की अक्षयने आपल्याला ओळखलं कसं नाही आणि म्हणजे अक्षयने आपल्याला रंग लावला, अक्षयला आनंद झाला होता, पण अक्षयला एवढा आनंद झाला नव्हता की तो अगदी त्याने हे सहजच केले. मला वाटतंय की मी खरी नसेन असे अक्षयला वाटले असेल, असे आता इकडे खरी रमा विचार करत असते. आणि इतक्या दिवसांनी मला बघितल्यानंतर हे माझ्यासोबत असं वागणारच नाही असे आता खरी रमा विचार करते. जेव्हा आपण पळत पळत किती कसे तिथे आलो होतो आणि आपला हेलकांडा जाऊन आपण कसे अक्षयच्या अंगावर पडलो तर अक्षय आपल्याकडे बघून अक्षय आपल्याला म्हणाला की तू आलीस रमा, तर मी म्हटलेले असते की हो मी आली. हे सगळं आता खऱ्या रमाला आठवतं. आणि त्यानंतर आता देविकाने Video दाखवलेला तो रमाला आठवतो. देविकाने अक्षय हा आता माहीसोबत कसा आनंदाने राहतोय, डान्स करतोय, होळीचं सेलिब्रेट करतोय हे त्या व्हिडिओमध्ये असतं. ते बघून आता रमा विचार करते की खरंच मी नसताना देखील तुम्ही तुमच्या आयुष्यात एवढे आनंदी असताल का? आणि इकडे आता अक्षय लगेच उठून आता माही समोर येतो. माही आता बेडरूममध्ये झोपलेली असते. अक्षय आता माहीच्या कपाळावर हात ठेवतो. त्याच वेळेस आता माही ही झोपेत असताना अक्षय अशी तिच्या तोंडातून काढते आणि ती ऐकताच आता अक्षय विचार करतो की सगळीच प्रश्न इथे सुटतायत आणि हिच्या मनात मीच आहे असे आता अक्षयची खात्री झालेली असते. प्रेमाने अक्षय आता माहीकडे बघू लागतो. आणि इकडे आता दुसऱ्या दिवशी आई आजी अक्षय आभ्या सगळेजण ऑफिसला जाण्यासाठी तयार झालेले असतात. अक्षय आता टेन्शनमध्ये असतो आणि अक्षय आई आजीला म्हणतो की आजची मीटिंग खूप महत्त्वाची आहे. तेव्हा आता आई आजी म्हणते की चल ना अक्षय मग आपण निघूयात ना. तर आता अक्षय म्हणतो आपण लाख निघूयात, पण त्याने तर रिप्लाय द्यायला पाहिजे ना. अक्षय म्हणतो की आज सकाळी आपण त्याला अकराची वेळ दिली होती. तो म्हणतो जरा थांबा आता वेळ नाही आहे असे कारण सांगतोय तो. आणि आता इकडे आभ्या मोबाईल चेक करतो आणि म्हणतो की मेलवरती सुद्धा अजून अक्षय काहीच कन्फर्मेशन आलेलं नाही आहे. विचार करत आता आभ्या म्हणतो काय करावं तेच काही कळत नाही. अक्षय आपण थांबूया का जाऊया तेच काही कळत नाही. आणि आई आजी म्हणते की अरे जाऊयात ना आपण, जाणं देखील आपलं तेवढंच महत्त्वाचं आहे ना. तेवढ्यात माही ते ऐकत तिथे येते आणि म्हणते की कुठे निघालात तुम्ही शेष सगळेजण आवरून. तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की अगं रमा एक महत्त्वाची मीटिंग आहे. तर अक्षय म्हणतो थांब मी आता त्यांना फोनच लावतो आणि अक्षय फोन लावतो.
आणि त्यानंतर आता अक्षय फोन स्पीकरवर टाकतो आणि त्या कस्टमरला म्हणतो की हॅलो, तुम्ही सकाळी अकराची वेळ दिली होती आणि काय झालं त्याचं? तर आता तो कस्टमर म्हणतो की हो, आम्ही सकाळी अकराची वेळ दिली होती मागच्या आठवड्यापूर्वी, पण साहेब आता नाही आहेत, ते दुसऱ्या मीटिंगमध्ये आहेत. तर अक्षय म्हणतो मग आम्हाला कन्फर्मेशन द्या ना. तर तो माणूस म्हणतो की मी तुम्हाला थोड्या वेळाने कॉल करतो आणि सांगतो. आणि अक्षय म्हणतो की अहो, आम्ही आता निघण्याच्या तयारीत होतो आणि आम्हाला पोहोचायला सुद्धा वेळ लागेल हो. तर तो कस्टमर म्हणतो की मग एक काम करा ना, तुम्ही मुंबईतच येऊन राहा ना, तुमच्यासाठी सुद्धा सोपं होईल. आणि आता तो कस्टमर म्हणतो की साहेबांना जर वेळ भेटला तर आपण नक्की मीटिंग करूयात आणि जर नाही भेटला तर उद्या परवा किंवा दोन दिवसांनी करूयात. आणि तेवढ्यात तो कस्टमर फोन ठेवतो. तर आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. आब्या म्हणतो की नकोय आपल्याला यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं, कारण तो आपल्याला डायरेक्ट म्हणतो मुंबईला शिफ्ट व्हा. तर आई आजी म्हणते कमॉन यार, कसले माणसे असतात तशी. आणि तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की जाऊ दे आई आजी, आपण जाऊयात तिकडे आणि चल. आई आजीसुद्धा निघू लागते. तेवढ्यात आता माही त्यांना थांबवत म्हणते की कशाला जायचं तुम्हाला तिकडे, त्यांनी फोनवर काय सांगितलं तुम्हाला कळलं नाही का? आणि त्यांनी तुम्हाला नाही दिलंय कन्फर्मेशन, तरीसुद्धा तुम्ही तिकडे का जाते? असे आता माही अक्षयला विचारते. आणि लगेच आता रमा म्हणते की तो माणूस कसा बोलत होता, त्याला आपल्याशी डीलच करायची नाही, कशी भाषा होती त्याची, त्याला का करेक्ट सांगायचं होतं की आम्हाला तुमची गरज नाही आहे म्हणून. तर आता अक्षय म्हणतो की बाई तसं नाही आहे. तर अक्षयच्या हाताला झटकं मारत आता माही म्हणते की तसं नाही म्हणजे काय, त्याच्या बोलण्यावरून क्लिअर कट तसं जाणवत होतं, त्या माणसाला आपली गरज नाही तर कशाला उगीचच जायचं, असे आता माही ही अक्षयला समजावते. जसं त्यांना त्यांच्या वेळेची किंमत आहे तसंच त्यांनी सुद्धा तुमच्या वेळेची किंमत करायला हवी. आणि माई म्हणते की तुमच्या चांगुलपणाचा ती लोकं फायदा घेतील, आत्ता जे असे वागतायत ना, पैसे देताना सुद्धा ते असेच वागतील. आणि आता अक्षयला सुद्धा आता माहीचे म्हणणे पटत असते. अक्षय आता माहीकडे बघू लागतो. इकडे आता माही म्हणते की त्याचं काय आहे ना, अजिबात जायचं नाही तुम्ही. तर आता अक्षय माहीकडे बघू लागतो. इकडे आता देविका ही तिच्या घरामध्ये फोन करून बोलत असते. इन्शुरन्सवाल्याला आता देविकाने कॉल केलेला असतो. आणि आता हसतच देविका म्हणते की मी एकदा सगळे डॉक्युमेंट चेक करते आणि पुन्हा तुम्हाला फोन करते, असे म्हणत आता देविका ही तिचा फोन तिथेच ठेवते आणि डॉक्युमेंटची फाईल घेऊन ती बघत बघत बाहेर निघून जाते. आणि त्याच वेळेस खरी रमा आता वरून खाली येऊन ते सगळं बघते. देविका तिथून गेल्याचे बघून पटकन आता रमा देविकाच्या मोबाईल शेजारी येते. इकडे तिकडे बघत आता रमाने देविकाचा मोबाईल घेतलेला असतो. आणि तेवढ्यात आता रमाने अक्षयच्या मोबाईलवर फोन लावलेला असतो. इकडे आता अक्षय आई आजी माहीसोबत आता बोलत असतो. अक्षय म्हणत असतो आपण निघूया तर मीटिंगला. आणि तेवढ्यात आता रमाने फोन लावताच अक्षय त्याच्या खिशातून त्याचा मोबाईल बाहेर काढतो. तर इकडे माही बोलत असताना माहीला वाटतं की त्या कस्टमरचाच फोन आहे. पटकन माही आता अक्षयकडून तो फोन हिसकावून घेते आणि म्हणते की मी मिसेस अक्षय मुकदम बोलते.
आणि तुमचा प्रॉब्लेम काय आहे? तुम्ही असे माझ्या नवऱ्यासोबत नाही बोलू शकत आणि तुम्ही माझ्या नवऱ्याला असं मुंबईला का बोलावतात? अक्षय फोन घेण्याचा प्रयत्न करत असतो पण माही ऐकत नसते आणि रमा फोनवर ते सगळे बोलणे ऐकत असते. आणि लगेच आता माई म्हणते की तुम्हाला जसा तुमचा वेळ महत्त्वाचा आहे तसा मला देखील आम्हाला देखील आमचा वेळ महत्त्वाचा आहे, तेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत असं नाही बोलू शकत. तर लगेच आता इकडे रमा म्हणते की नाही मी नाही तसं. तर लगेच देविका तिथो तिथे येते आणि रमाच्या हातातून तिचा मोबाईल घेते आणि तेवढ्यात आता देविका फोन घेऊन आता रमाकडे बघते आणि म्हणते की रमा कोणाला फोन करत होतीस? पुन्हा आता भानावर येत देविका गोडीतच रमाला म्हणते की अगं मी तुझा चांगला करण्याचा प्रयत्न करते आणि तू हे असं का वागतेस? आणि लगेच आता देविका म्हणते की आपण पुन्हा एक छान प्लान तयार करूयात आणि त्यामध्ये मी तुला पुन्हा अक्षयला भेटवील. तर आता इकडे लगेचच आता माहीने फोनवर सांगितल्याचे रमाला आठवते आणि रमा विचार करते की मिसेस अक्षय मुकादम. आणि इकडे आता आय्याजी अक्षयला मोठा धक्का बसतो. अक्षय आता माईला म्हणतो काय कर केलंस तू? तर आता माई म्हणते मी काहीच चुकीचं केलेलं नाहीये, जे करायचं होतं तेच मी केलंय. इकडे आता आभ्या पुन्हा कस्टमरला फोन लावतो आणि तेवढ्यात आता पुन्हा आभ्या म्हणतो की त्यांचा फोन तर बिझी लागतोय. तर अक्षयला त्या कस्टमरचा फोन आलेला असतो. अक्षय त्याचा मोबाईल बघतो आणि म्हणतो की अरे आभ्या मला फोन लावतायत ते. आणि अक्षय फोन उचलतो. माहीमध्ये पडू लागते तर अक्षय माहीला बाजूला करतो आणि कस्टमरशी बोलू लागतो. तेव्हा कस्टमर म्हणतो की या मीटिंगला, तर अक्षय म्हणतो हो हो आम्ही निघतोच आहे. तर आता अक्षय विचार करतो की मग मगाचा फोन कुणाला लागला होता? आणि अक्षय आता घाईघाईने आई आजीला म्हणतो की चल आता आपल्याकडे वेळ नाहीये, जाऊ दे. आणि आई आजीला घेऊन अक्षय आता निघून जातो. आणि त्यानंतर आता इकडे देविका निघून जाताच रमा तिच्या बेडरूममध्ये विचार करते. रमा विचार करते की जर यांचं यांच्या मुलीचं अक्षयशी लग्न झालंय तर यांच्या मोबाईलमध्ये मग अक्षयचा नंबर सेव्ह का नाहीये आणि नवीन नंबर असल्यासारखा मी डायल केला नाही, मोबाईलमध्ये का सेव्ह नाहीये आणि आला का नाहीये नंबर त्यांच्या नावाने, काय असेल आणि काय झालं असेल असा विचार आता पुन्हा रमा करू लागते. आणि इकडे आता रमा विचार करते की नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि मी यांची मुलगी असेन का, यांच्याकडे मला दाखवण्यासाठी यांच्या मुलीचा फोटो देखील नाहीये आणि यांनी मला इथे कोंडून ठेवलंय, मी कुठल्या तरी संकटात तर नाहीये ना, असे विचार आता रमाच्या डोक्यात येऊ लागतात. आणि आता रमा विचार करते की नक्कीच काहीतरी गडबड वाटते आणि एवढ्या कमी वेळात हे कुणाशी असं लग्न नाही करणार. आणि इकडे आता रमा विचार करते की जेव्हा त्या मुलीचं बोलणं मी फोनवर ऐकलं तेव्हा तो आवाजसुद्धा त्या मुलीचा माझ्यासारखाच होता. आणि आता रमा विचार करते की मला हे सगळं खोटं वाटतंय आणि यांच्या आयुष्यात नक्की काय चाललंय हे मला बाहेर जाऊन आता बघावंच लागेल आणि हे माणसं देखील माझ्याशी खोटं बोलतायत असंच मला वाटत असल्याचे रमा विचार करते. आणि तेवढ्या तिकडे आता माहीने खऱ्या कस्टमरला फोन लावलेला असतो आणि माही आता त्यांना ओळखत असते. तर आता लगेच तो कस्टमर फोन हातात घेतो. तर माही त्यांना म्हणते की मिस्टर मुजुमदार, तुम्ही आता अक्षय मुकादमांना फोन केला होता आणि मीटिंग कन्फर्म केली होती ना, आणि तुम्ही आज त्यांना अपॉइंटमेंट दिली होती का? तर तो कस्टमर म्हणतो नाही, अपॉइंटमेंटबद्दल तर काहीच बोलणं नाही झालं. आणि त्यानंतर आता माही म्हणते की पण तुमच्या सेक्रेटरीनी त्यांना आता पुण्यावरून निघायला सांगितलं आणि तुम्हाला माहिती आहे का त्यांनी मीटिंगची वेळसुद्धा दिली. असं वागत असतात का कोणासोबत? आणि माझे डॅड किती प्रोफेशनल होते तुम्हाला माहिती आहे ना, आणि जेव्हा तुमच्या कंपनीचे शेअर्स पडले होते माझ्या डॅडनी येऊन तुम्हाला त्यावेळेस वाचवलं, आठवतंय का तुम्हाला? ते ऐकताच तो कस्टमर ताटकन उठून उभा राहतो आणि त्यावेळेस माझ्या डॅडनीच तुमची काळजी घेतली होती, तुम्हाला कुठे कमी पडायला नको आणि तुम्हाला लोनली वाटायला नको म्हणून, बरोबर? तर कस्टमर ते सगळे ऐकत असतो. आणि लगेच आता माही म्हणते की म्हणजे तुम्ही माझ्या डॅडसारखं तुमच्या कस्टमरशी वागत नाही अजिबात असं मला कळतंय. तर तो कस्टमर पटकन आता माहीची माफी मागतो आणि म्हणतो सॉरी मॅडम, मला हे माहीतच नव्हतं. आणि लगेच आता तो कस्टमर माहीची माफी मागतो. तर माही म्हणते की माझी डॅड नेहमी म्हणायचे कामवाल्या बाईलासुद्धा कधी कमी समजू नका, कधी कुणाला कुणाची गरज पडेल ना ते सांगता येत नाही. तेवढ्यात आभ्या आता दरवाज्यात येऊन माहीचे ते सगळे बोलणे ऐकत असतो. आणि लगेच आता माही म्हणते की आता माझा तुम्हाला कॉल आला होता, हे मुकादमांना सांगू नका. तर तो कस्टमर म्हणतो ओके मॅडम. आणि माही फोन ठेवते. तेवढ्यात आभ्या ते सगळं ऐकून आता माहीकडे येतो. आणि लगेच आता आनंद ते सगळं ऐकून म्हणतो की ए माही, काय करतेस तू? आणि अक्षयला जर हे कळलं ना तर त्याला नाही आवडणार बरं का. तेव्हा आता माही म्हणते की मला नाही पटलं त्यांचं अक्षयशी असं वागणं. आणि लगेच आता माही म्हणते की जसं मला वाटलं तसं मी केलं आणि अक्षयला प्रोटेक्ट करणं ही माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि तेच मी क केलं, ओके, असे आता माही आनंदला बोलते. आणि इकडे आता अक्षय आई आजी आणि आभ्यासोबत कारमध्ये बसलेला असतो आणि मुंबईसाठी निघालेला असतो. तेवढ्यात आता तो कस्टमर आता अक्षयला फोन लावतो. तर आता अक्षय म्हणतो की सर, आम्ही आता निघलोय मुंबईला, तुमच्या सेक्रेटरीनं मला सांगितलं. तर आता लगेच तो कस्टमर म्हणतो नाही नाही, मुंबईला येऊ नका, मीच उद्या तुमच्या ऑफिसमध्ये येणार आहे आणि तुमच्यासोबत मीटिंग आहे हे मला माझ्या सेक्रेटरीने सांगितलं नाही, कारण त्याचं काय आहे ना, प्रत्येकाला प्रत्येकाचा वेळ महत्त्वाचा असतो. तर आता अक्षय ते ऐकून खुश होतो आणि लगेच आता अक्षय म्हणतो की तुम्ही तुम्हाला जेव्हा वेळ असेल ना तेव्हा मला सांगा, उद्या तुम्ही म्हणाल त्या वेळेला मी येईल. तर लगेच अक्षय खुश होऊन म्हणतो सांगतो सांगतो साहेब सांगतो आणि अक्षय फोन कट करतो. आणि लगेच आता अक्षय म्हणतो की आईआजी आपल्याला आता मुंबईला जायची काहीच गरज नाही आहे, उद्या तेच पुण्याला येत आहेत आपल्या ऑफिसमध्ये. तर आता लगेच आई आजी आणि आब्या म्हणतात की अरे वा, मग हे तर बेटरच झालं. तर आता अक्षय विचार करतो की रमा जे बोलत होती तेच त्यांनी सांगितलं आणि प्रत्येकाचा वेळ महत्त्वाचा असतो हे आता अक्षयला देखील समजलेलं असतं. इकडे आता सायदा हा रमाचा फोटो दाखवत इकडे तिकडे लोकांना विचारत फिरत असतो, यांना तुम्ही कुठे बघितलं का? आणि लोक नाही नाही म्हणत असतात. तर आता सायदा प्रत्येकाला विचारत असतो आणि एका चहाच्या दुकानावर येऊन आता सायदा तो फोटो रमाचा आता त्या दुकानदाराला दाखवतो आणि म्हणतो की यांना ओळखता का? तो फोटो बघून तो चहावाला म्हणतो, हो यांना ओळखतोय ना, ही तर मुजुमदाराची पोरगी आहे आणि इथे येऊन सिगरेट फुकत असती. ते ऐकून आता सायदाला धक्का बसतो. आणि लगेच आता तो चहावाला म्हणतो की इतक्या दिवस कुठेतरी बाहेर गेली होती, पण मी पाहिलंय आली ती, आणि हा काय तिचा बंगला, असे बोट करत आता तो चहावाला सायदाला माहीचा बंगला दाखवतो. आणि लगेच आता सायदा म्हणतो की त्यांचा नवरा, तर तो चहावाला म्हणतो नाही नाही तिचं लग्न नाही झालं अजून. आणि लगेच तो चहावाला म्हणतो की यांच्यासारखं मोठ्या लोकांचं काय, दिवसाला एक एक बॉयफ्रेंड बदलतात. आणि लगेच आता सायदा म्हणतो की तुम्ही पुन्हा एकदा विचार करून सांगा त्यांचं लग्न झालं की नाही. तर तो चहावाला म्हणतो की साहेब मी कन्फर्म सांगतो त्यांचं लग्न नाही झालेलं, कारण अशा लोक लोकांच्या लग्नाची ना एक जबरदस्त हेडलाईन बनते. आणि लगेच आता सायदा म्हणतो की एवढा मोठा बंगला आहे का त्यांचा? तो आता माणूस म्हणतो की अगदी सौ टक्का साहेब, हेच त्यांचा बंगला आहे. आणि इकडे आता आब्या हा घरी आलेला असतो आणि आता आब्या हा माही शेजारी बसलेला असतो. विचार करत आता आब्या म्हणतो की माही मी तुला अतिशय इम्पॉर्टंट न्यूज देतोय बरं का. तर लगेचच माही खुश होत म्हणते की हीच ना की आता वेडिंग ॲनिव्हर्सरी येते. तर आता आब्या म्हणतो करेक्ट, तुझ्या लग्नाचा, तुझ्या म्हणजे अक्षय आणि रमाच्या लग्नाचा वाढदिवस येतोय. आणि लगेच आता रमा म्हणते की हॅलो, माझ्या आणि अक्षयच्या लग्नाचा वाढदिवस येतोय, कळलं का? तर आब्या आता माहीकडे बघू लागतो. आणि त्यानंतर आता खुश होऊन माई म्हणते की मला त्यासाठी अक्षयसोबत त्या दिवशी एकदम छान प्लान करायचा आहे. तर आब्या म्हणतो की हो हो. तर आता रमा अक्षयच्या लग्नाच्या जुन्या आठवणी, जुने सगळे आता त्यांच्या आयुष्यात घडलेले ते वेडिंगचे क्षण हे मला तू विचार बरं का, मी तुला सगळं सांगेन, कारण मला सगळं माहिती. आणि त्यानंतर रमा एक्सायटेड होऊन उठून आता आब्याकडे येते आणि म्हणते की मला फक्त एवढं सांगा, रमा आणि अक्षय यांच्या आवडत्या भेटण्याच्या जागा कोणत्या होत्या, म्हणजे ते कॉफी कुठे प्यायला जायचे आणि ते सगळे कोणकोणत्या फेवरेट जागी जायचे त्या दिवशी, आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे अक्षयला गिफ्ट कोण कोणतं द्यायचं, असे आता माही आब्याला बोलते. तर पुन्हा विचार करत माही म्हणते की ते नको, ते मी माझं ठरवलंय. अक्षय हा वेडिंग ॲनिव्हर्सरीच्या दिवशी रमाला ज्या रस्त्याने घेऊन येत असतो त्याच रक्ष रस्त्याने आता आभ्या हा माहीला घेऊन जाऊ लागतो. आभ्या म्हणतो की रमा आणि अक्षय याच रस्त्यावरून वेडिंगच्या दिवशी फिरत फिरत बाहेर यायचे, कारण रमामुळे अक्षयला हे सगळं आवडू लागलं होतं. तर आता ते ऐकून माही म्हणते की एक्साइटिंग बरं का. आणि इकडे आता माही म्हणते की तुम्ही रमा आणि अक्षयच्या अशा छोट्या छोट्या गोष्टी मला सांगून ठेवा बरं का, कारण मी आणि अक्षय त्या दिवशी जर कुठे बाहेर पडले तर अक्षय किती प्रश्न विचारतो माहिती आहे ना तुम्हाला? आणि मग अक्षयच्या त्या प्रश्नाने मी कन्फ्यूज व्हायला नको म्हणून मला तुम्ही सगळं सांगून ठेवा. माहिती आहे ना तुम्हाला अक्षय कसा आहे? असे आता माही आब्याला बोलते. आणि लगेच आता आब्या म्हणतो की माई, मी तुझ्याशी गप्पा मारायला नाही आलो, मी तुला हे सगळं सांगायलाच आलोय आणि तू लक्ष देऊन ऐकतेस ना तर ऐक म्हण. मग असे म्हणत आता आभ्या हा रमा माहीला घेऊन पुढे जाऊ लागतो. आणि तेवढ्यात आभ्याला आता समोर त्याचा मित्र बस दिसतो आणि आभ्या पटकन त्याच्या मित्राला मोठ्याने हाक मारत म्हणतो, ए राजा. तर आता रमा म्हणते, हे काय? तर आभ्या म्हणतो की अरे मला माझा एक मित्र दिसलाय, थांब तू इथे तोपर्यंत चहा पीत बस, मी आलोच. आणि पठ्ठ्या असं म्हणत आता आभ्या पुढे निघून जातो. आणि लगेच आता डोक्याला हात लावत त्या चहावाल्या शेजारी रमा बसते. म्हणजे माही आता तिथेच त्या दुकाना शेजारी बसून आता एक कटिंग चहा मागते. चहावाला आता कटिंग चहा देऊ लागतो. आणि त्याच वेळेस आता सायदा हा रमाला शोधत शोधत तिथे आलेला असतो. आणि त्याच वेळेस आता सायदाचे लक्ष आता चहा घेण्यासाठी बसलेल्या माहीकडे जाते आणि माहीला बघताच आता सायदा पटकन पळतच माहीकडे येतो आणि म्हणतो की श्रद्धा, अगं तू इथे काय करतेस? तर आता माही टचकते आणि सायदाकडे बघू लागते. आणि तेवढ्यात आता लगेच माही म्हणते की sorry, I am not Shraddha आणि मी श्रद्धा नाही आहे. तर लगेचच आता सायदा म्हणतो की असं काय करताय, अहो मी सायदा, तुम्ही मला ओळखत नाही का? तर आता माही म्हणते की नाही, मी तुम्हाला नाही ओळखत. ती ऐकून आता सायदाला मोठा धक्का बसतो आणि लगेच आता सायदाला राग येतो आणि सायदा म्हणतो की अच्छा, म्हणजे तो माणूस बोलत होता तेच खरं होतं. तर आता माही म्हणते की म्हणजे? तर आता लगेचच राग येऊन सायदा म्हणतो की मला कळलंय. आणि लगेच आता सायदा म्हणतो की तुम्ही मोठ्या घरातले आहात आणि तुमचं खरं नाव माई आहे हे देखील मला कळलंय. ते ऐकताच आता माहीला मोठा धक्का बसतो आणि माही आता सायदाकडे बघू लागते. इकडे आता आनंद आणि अक्षय हा गार्डनमध्ये असतो. आता आनंद पेंटिंग काढत असतो. त्याच वेळेस आता आनंद हा अक्षयला म्हणतो की म्हणजे आपली रमाय ना खूप अँटिक होती, तिच्यासारखं कोणी होणेच नाही. तर आता अक्षयला धक्का बसतो आणि अक्षय आनंदकडे बघत म्हणतो की होती म्हणजे? तर आता आनंदसुद्धा भानावर येतो. आणि इकडे आता इन्शुरन्सवाले पुन्हा आता देविकाच्या घरी आलेले असते आणि आता इकडे रमानं बरोबर औषध पिण्याचं नाटक केलेलं असतं, पण आता रमाने खरंच औषध घेतलेलंच नसतं आणि आता नाटक करत आता माही बनून आता नील हा रमाला खाली घेऊन येतो. रमा आता झोकांडे देऊ लागते आणि तेवढ्यात आता ते इन्शुरन्सवाले म्हणतात की आज तरी माहीची तब्येत ठीक आहे ना आणि ती बरी आहे ना. आणि तेवढ्यात ह्या माही झोकांडे देते तर खुश होऊन देविका म्हणते की आज सुद्धा माहीची तब्येत नीट नाहीये आणि तशी आज सुद्धा ती बोलण्याच्या मनस्थितीत नाहीच आहे. तर ते ऐकून लगेचच आता रमा म्हणते की खोटारडी बाई आहे ही आणि खोटं बोलते. आणि लगेच आता रमा म्हणते की ही माणसे मला औषध देतात म्हणून माझी ही अवस्था आहे.
ते ऐकताच आता देविकाला राग येतो आणि ते इन्शुरन्सवाल्यासमोर खरं सत्य येऊन ते म्हणतात की आता आम्हाला ही केस पोलिसांकडे द्यावं लागेल. आणि आता लगेच रमा ही आता इन्शुरन्सवाल्याकडे बघते आणि रमाने आता देविका आणि नीलची चांगली जिरवलेली असते आणि नील देविकाचा खरा चेहरा इन्शुरन्सवाल्यासमोर आणून रमाने दाखवून दिलेलं असतं की ही खोटारडी माणसे आहेत. आणि तिकडे सायदाने आता माहीला बघितलेलं असतं. एकाच वेळेस दोन सत्याचा बॉम्ब फुटून आता रमा ही अक्षयकडे तर माही ही आता सायदाच्या प्रेमात कशी पडणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपले चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.